नाही सॉरी, ते माणसंच कोणी नाही.
अरे बापरे!
हा त्यांना पहिला अनुभव आला.
हां.
हा अनुभव आला, अरे हे काहीतरी वेगळं आहे, आपण परत माघारी जाऊ म्हणून परत ते.
नमस्कार दादा, तुमचं bhatkanti आणि बरंच काही मध्ये मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
आम्हाला असं म्हणजे मी पहिल्यांदाच आले तुमच्याकडे जेवणासाठी भोजनालयात तुमच्या, आणि एक वेगळाच अनुभव आम्हाला आला, तो पण दत्तांचा. तर तुमचा जो काही अनुभव आहे तो आमच्या प्रेक्षकांना शेअर करा.
हा जरूर. हे आमच्या नरसिंह सरस्वतींचे जे पादुका आमच्या आजोबांना दिले ते पूर्वी कारंजावरून दिले.
हं, हं, हं,
आणि ते कसं आमचे आजोबा त्यावेळी महाराजांचं खूप करायचं, म्हणजे वाचन म्हणा, ते गुरुचरित्र पारायण पूर्वी ते तेवढं तेव्हा न होतं त्यांचं.
हं, हं, हं.
तेवढं कसं नास्तिक म्हणजे पूजा केली तेवढंच पर्यंत होतं. आणि ते काँग्रेसचे लीडर होते त्यावेळी.
हं, हं.
आणि काँग्रेसचे लीडर होते ते कसं फिरतीवर असायचे.
हं, हं.
मग एक दिवस कसं झालं, त्यांनी एका मित्राला त्यांच्या शब्दावर असं लोन दिलं बँकेचं.
हं. हं, हं.
आणि ते लोन एवढं होतं की तो हे चांगलं होतं त्यांच्या, पण कसं झालं, तो बिझनेसमध्ये लॉस केल्यामुळे मोठी प्रॉब्लेम झाला आणि ह्यांना ते लोन भरावं लागलं.
हं, हं. हं.
आणि ते भरल्यामुळे काय झालं, यांची परिस्थिती जी आमची होती ती डाऊन झाली. त्यांना सगळे पैसे तिकडे हे करावं लागले.
हं. हं, हं.
मग काय करणार, मग त्यांचे मित्र होते रेगे म्हणून, भाऊ रेगे.
हं. हं.
मग त्यांच्याकडे गेले, भाऊ असं असं झालंय.
हं.
त्यावेळी ते वकील होते.
हं.
तर आता काय करणार, ते म्हणाले एक काम कर, गुरुचरित्र वाच.
हं.
गुरुचरित्र वाच म्हटल्यानंतर त्यांनी म्हटलं उद्यापासून तुला तुला गुरु मानून आज उद्यापासून मी सुरू करतो. आणि पहिलं गुरुचरित्र त्यांनी त्यावेळी वाचलं.
हं. अच्छा.
आणि गुरुचरित्र वाचलं, मग त्यांना ते गोष्टी असं उलगडत गेल्या की कथा वगैरे वाचल्यानंतर हे काहीतरी वेगळं आहे.
हं. हं, हं, हं.
मग बाकीचं सगळं त्यांनी मग राजकारण वगैरे सोडून एक महाराजांची सेवा करणं, पुन्हा मग पूजा अर्चा करणे, वाचन करणे.
हं. हं. हं.
मग इथे आमचं पारसेकर दत्त मंदिर आहे, ओंकारेश्वर दत्त मंदिर.
हं, हं. हं, हं.
मग तिथे आपले मित्र ग्रुप जमवला. का पारसेकर हे त्यांचे एकदम जवळचे मित्र, मार्ग घरगुती यांचे संबंध.
हं. हं, हं.
मग त्यांनी काय केलं, ते त्या मंदिरात असे ग्रुप जमवला आपल्या मित्रांचा आणि तिथे पारायण करायचं.
हं. हं, हं.
मग 7 दिवसांचं पारायण, 3 दिवसांचं पारायण, 1 दिवसांचं पारायण.
हं. हं.
मग असं ग्रुपने सर्कलमध्ये केलं, थोडं तू वाचायचं, थोडं तू वाचायचं, असं करून ते तसं पारायण केली.
हं. हं, हं.
नंतर गाणगापूर, नरसोबावाडी, हे दिगंबर पुजारी आहेत नरसिंहवाडीला, तिथे जायचे, तिथे राहायचे, तिथे पारायण करायचे.
हं. हं. अच्छा. हं, हं. नरसोबाची वाडी ना?
नरसोबाची वाडी.
हं, बरोबर.
आणि असं करता करता मग त्यांना ते हे झालं, एक दिवस ते मित्र पुण्याला मित्रांना भेटून कारंजाला ते गेले.
हं.
आणि कसं त्यावेळी ते जंगलचा प्रवास, मग तिथे वगैरे सगळं राहिले, तिथे पारायण केली आणि तिथून निघाले.
हं. हं.
मग ते म्हणाले, भटजींना सांगितलं असं आज आम्ही चाललो आणि निघाले.
हं. हं.
आणि येताना त्यांची गाडी वाटेत बंद पडली.
हां.
त्यावेळी जंगलचा रस्ता, असं काही हे नाही.
हं, हं.
ड्रायव्हर काय आलं तर ड्रायव्हर म्हणाला पेट्रोल संपलं आहे, तर म्हणाले आता काय करणार?
बंद पडली. हं.
मग मित्र बोलले काहीतरी सोय झाली तर बघूया, तोपर्यंत मी झोपतो इथे.
हं, हं.
नाही एका झाडाखाली ते झोपले आणि तेवढ्यात एक गाडी आली.
हां.
काय झालं? तर तुम्हाला असं पेट्रोल संपलंय, तर पेट्रोल आमच्याकडे आहे ना, आम्ही देतो.
हं, हं, हं.
मग त्यांनी पेट्रोल दिलं. पैसे द्यायला गेले तर तो पैसे काही घेईना.
घेत ना. हं.
मग आपण कुठेतरी चहा पाणी तरी त्यांना दिलं पाहिजे म्हणून गाडी बघतो तर समोर गाडीच नाही शिरली, ते माणसंच कोणी नाही.
हं, हं, हं. अरे बापरे!
हा त्यांना पहिला अनुभव आला.
हां.
हा अनुभव आला, अरे मग हे काहीतरी वेगळं आहे, आपण परत माघारी जाऊ म्हणून परत ते मागे गेले.
हां. अच्छा.
आणि तिथे मग भटजींना भेटले, असं आम्ही परत आलो.
हं, हं.
तर अशी जी घडलेली गोष्ट त्यांना सांगितली आणि मग म्हणाले भटजी तुम्ही आज थांबा, खिचडीचा प्रसाद आहे तो दिला.
हं.
झोपले. दुसऱ्या दिवशी म्हणाले भटजी आंघोळ करून तुम्ही मंदिरात या.
हं.
आणि तिथे त्यांना महाराजांनाच दृष्टांत झाला भटजींना की हे पादुका आता पादुकांखालची गादी, एवढी छोटी गादी आहे ती, त्याच्यावर दोन पावलं उमटलेली आहेत, ही गादी दादा कोळकरांना दे.
हं. हं, हं. हं. उमटलेली आहे. हं. अच्छा.
आणि त्यांना तिथून ती इकडे आली, आमच्या घरी आली.
इकडे तुमच्या घरी आहे.
आणि मग ते घेऊन आले आणि त्यांना मग गोष्ट आमच्या आजोबांना स्वप्न झालं की तुम्ही आता कुठे फिरत राहू नका, तिथे करा अष्टगंध आणि हिना अत्तर लावा, मी तिथे आहे.
हां. हं. हं. अच्छा.
आणि असं सांगून तिथे आले. रोज ते अत्तर आणि अष्टगंध लावल्यावर दोन पावलं तुम्हाला उठून दिसतात. मूळ गादी आतमध्ये आहे, वर 2-3 कवर आहेत, पण ते पावलं दिसतात तुम्हाला, पूर्ण दिसतात.
अच्छा. हं, हं, हं.
पण सकाळी पूजा करताना फक्त ओपन केले जातात ते, त्याच्यानंतर नाही.
हं, हं. बरोबर. हां. म्हणजे पूजा करताना ते तुम्हाला दिसतात.
हो, कारण
धन्यवाद दादा. आमच्या प्रेक्षकांना तुम्ही इतकी सुंदर माहिती दिली, इतका मस्त अनुभव शेअर केला तुमचा, त्याबद्दल मनापासून आभार आहे.
धन्यवाद.
नमस्कार, आता मी आहे vengurla मध्ये मातृछाया भोजनालयात. असेच काही एपिसोड आम्ही घेऊन येणार आहोत, पण पुढच्या भागात. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bhatkanti आणि बरंच काही.
आणि बरंच काही.